अन्न गिळताना छातीत अन्न अडकल्यासारखं जर वाटत असेल किंवा गिळताना खूप जोर करून गिळावं लागत असेल, ठसका लागत असेल, विशेषतः ही अन्न अडकण्याची भावना दिवसेंदिवस जर वाढत जात असेल, त्याच्यासोबत भूक न लागणं, वजन घटणं ही लक्षणं गंभीरतेनं घेण्याची आहेत. विशेषतः हे लक्षण जर ज्येष्ठ नागरिकांमध्ये असेल तर ते अन्ननलिकेच्या cancer चं लक्षण असू शकतं. तरुण स्त्रियांमध्ये हेच लक्षण ग्लोबस हिस्टेरिकस नावाच्या मनोविकृतीचं असतं. Achalasia cardia, diffuse oesophageal spasm, gastroesophageal reflux disease या आजारांना मराठी नावं सांगणे फार अवघड आहे. अशा आजारातही असाच त्रास होऊ शकतो. परंतु अन्ननलिकेचा cancer ही एक जीवघेणी व्याधी असल्याने तिचा मागोवा घेणं मला महत्त्वाचं वाटतं. त्यातही अन्ननलिकेचा cancer वरच्या 1/3 भागात किंवा मधल्या 1/3 भागात किंवा खालच्या 1/3 भागात असा 3 प्रकारचा असतो. ह्यावरून पेशंटच्या आजाराचं आणि ओव्हरऑल जीवनाचं आउटकम किंवा भवितव्य अवलंबून असतं. काहीही असो, लवकर निदान होणं हे याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं सक्सेसचं मंत्र आहे. cancer च्या 100 रुग्णांपैकी एक रुग्ण अन्ननलिकेच्या cancer नी बाधित होतो, अर्थात 1% हा याचा प्रमाण आहे. रोगनिदान होण्यापूर्वी हा आजार बरेच दिवस छुपा राहू शकतो, म्हणून ह्या आजारात थोडंसं मृत्यूचं प्रमाण जास्त असण्याची शक्यता असते असा पार्श्व इतिहास आहे. आता ते खरं नाही, कारण आता निदान लवकर व्हायला लागलेलं आहे. उपचाराला सुरुवात करण्यापूर्वी हा cancer आजूबाजूला पसरलेला नाही आहे ना, याच्या तपासण्या आपण करतो आणि हे अत्यंत महत्त्वाचं असतं. स्मोकिंग, अल्कोहोल, तंबाखू हे याच्यासाठीचे नोन रिस्क फॅक्टर्स आहेत. गुटखा त्याच्यासारख्या व्यसनांच्या आधी गेलेल्या व्यक्तींना हा cancer होण्याची शक्यता आपल्या भागात थोडीशी जास्तच आहे. म्हणून ह्या आजारावर लोकशिक्षण आणि तंबाखू विरुद्ध अवेअरनेस मला फार महत्त्वाचा वाटतो. गर्ड अर्थात गॅस्ट्रोइसोफेजल रिफ्लक्स डिसीज याच्याविषयी आपण मागच्या चॅप्टरमध्ये सविस्तर ऐकलेलं आहे. ॲकेलेजिया कार्डिया ह्या व्याधींमध्येही बरेच वर्ष जर ही व्याधी राहिली तर लाँग टर्ममध्ये त्याच्यातनं अन्ननलिकेचा cancer होण्याची शक्यता असते. म्हणूनच अशा रुग्णांनी नियमित एंडोस्कोपी करून अशा काही शक्यता नाही आहेत ना हे बघायला लागतं. अनेक महिने हळूहळू लक्षणं लक्षात येत असल्याने वृद्ध व्यक्तींना प्रथम असा अन्ननलिकेचा अडथळा अनुभवल्यास पटकन एंडोस्कोपी करून घेतली तर त्याचा उपयोग होतो. आधी घट्ट मग पातळ अन्नपदार्थ देखील गिळण्यास अवघड जायला लागतात. अन्नावरची वाच्छा उडते, छातीत दुखतं, वजन घटतं.
अन्न ठसका लागून परतल्यास ते श्वासनलिकेत जातं आणि वारंवार अधूनमधून येणारा खोकला हे याचं प्रथम लक्षण असू शकतं. अशी कुठलीही लक्षणं जर दिसली तर वेळ न दवडता डॉक्टरकडे जाऊन एंडोस्कोपी करून घेणं महत्त्वाचं आहे. एंडोस्कोपी करून जर गाठ असेल तर त्याचा आपण बारीक तुकडा काढतो आणि तो सूक्ष्मदर्शक यंत्राखाली तपासतो. निदान निश्चिती झाल्यानंतर छातीचा CT scan, PET scan या तपासण्या करून cancer कुठवर पसरला आहे याचा अंदाज घेतला जातो. हा cancer मर्यादित असेल तर शस्त्रक्रिया करून काढून टाकता येतो आणि ही शस्त्रक्रिया सुद्धा आता दुर्बिणीद्वारे करता येते असा सल्ला डॉक्टर देतातच. अन्यथा अन्नमार्गातील अडथळा दूर करण्यासाठी एक मेटलचा स्टेंट बसवून पेशंटची कायमची सोय करता येऊ शकते, जेणेकरून पेशंटची वेदना व अडथळा कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. याशिवाय रेडिएशन थेरपी, किमोथेरपी cancer च्या पेशींवर आणि प्रसारावर नियंत्रण ठेवता येतं. शस्त्रक्रिया उपचारानंतर रुग्ण अधिक अधिक जगू शकेल, रेडिएशन वा किमोथेरपीनंतर अधिक अधिक जीवनमान मिळवू शकेल हे आपण बघतो. ही सगळी परिस्थिती पाहता लवकरात लवकर रोगनिदान होणं आणि लवकरात लवकर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं हे निश्चितच श्रेयस्कर. आणि तंबाखू, स्मोकिंग, गुटखा आणि अल्कोहोल याच्यापासून चार हात दूर राहणं हे शहाणपणाचं.